नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद गडचिरोली अंतर्गत 2024साठी भरती प्रक्रिया आलेली आहे. तर यामध्ये बघा, जिल्हा परिषद शिक्षक पदाच्या 539 जागांसाठी ही भरती प्रक्रिया चालू झालेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण डिटेल्स बघणार आहोत. त्यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तसेच त्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे, ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे की ऑफलाईन पद्धतीने, तसेच कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे का रेग्युलर बेसिसवर आहे, याविषयी संपूर्ण माहिती, तसेच ऑफलाईन असेल तर कशा प्रकारे फॉर्मॅट असणार आहे, त्यानंतर जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर त्याविषयी संपूर्ण डिटेल जे आहे तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद गडचिरोली कंत्राटी शिक्षक भरती जाहिरात. तर यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, 13/8/2024 या तारखेला ही ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश झालेली आहे. यामध्ये बघा, जे शिक्षकाच्या पोस्ट आहेत त्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे. बघा, पहिली ते पाचवी यासाठी शिक्षक पदासाठी तुमचं HSC म्हणजे 12वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यानंतर बघा, HSC सोबत D.Ed किंवा DEIED तसेच DTED किंवा TCH यापैकी एक तुमचं एज्युकेशन झालेलं असणे गरजेचं आहे, म्हणजे 12वी प्लस दिलेले एज्युकेशन. त्यानंतर तुम्ही TETचा पेपर पास असणे, त्यामध्ये बघा पेपर फर्स्ट जो आहे तर तो तुमचा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यानंतर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TIT उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यानंतर बघा, पुढील जे वर्ग आहे 6वी ते 8वी याकरिता पदवी म्हणजेच तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे, तसेच D.Ed, DLED तसेच DTED तसेच TCH यापैकी एक तुमचं एज्युकेशन झालेलं पाहिजे. त्यानंतर ऑर दिलेलं आहे किंवा तुमचं B.Ed झालेलं असणे गरजेचं आहे किंवा BA तसेच BAED तसेच BSc B.Ed तसेच TET तुम्ही उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तसेच CTET paper second उत्तीर्ण, तसेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण शैक्षणिक म्हणजेच व्यावसायिक अर्हता जी लागणार आहे तर त्याविषयी माहिती बघितलेली आहे. त्यानंतर पुढे बघा काही इम्पॉर्टंट दिलेलं आहे. टप्पा क्रमांक 1, सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी पदावर नियुक्ती व टप्पा क्रमांक 2, सन 2022 मधील अर्हताधारक उमेदवारांची कंत्राटी पदावर नियुक्ती, नंतर पेसा क्षेत्रातील शिल्लक रिक्त पदांची स्थिती.
आता यासाठी बघा जागा किती असणार आहे. प्राथमिक शिक्षक मराठी माध्यम इयत्ता पहिली ते पाचवी करिता 419 जागा असणार आहे. त्यानंतर बघा पुढील जे आहेत पदवीधर प्राथमिक शिक्षक इयत्ता 6वी ते 8वी करिता यासाठी 120 जागा असणार आहे. विषय निहाय रिक्त पदांचा विचार करून नियुक्त केली जाईल. त्यानंतर बघा यासाठी वयोमर्यादा दिलेली आहे, म्हणजेच आपलं एज लिमिट जे आहे तर त्याविषयी माहिती दिलेली आहे. यामध्ये बघा तुमचं किमान वय 18 वर्ष पूर्ण असणे गरजेचं आहे आणि मॅक्सिमम एज जे आहे तर ते 40 वर्ष असणार आहे. त्यामध्ये बघा जर तुम्ही मागासवर्गीय असाल, दिव्यांग असाल अशा उमेदवारांसाठी 45 वर्ष मॅक्सिमम एज लिमिट असणार आहे. त्यानंतर बघा पुढे काय सांगितलेलं आहे, अर्ज कसा पाठवावा. उमेदवाराने सोबत दिलेल्या नमुन्यामध्ये अर्ज करावायचा आहे. अलीकडे काढलेला स्वतःचा स्वाक्षरी केलेला फोटो लावावा. उमेदवाराने अर्जासोबत आवश्यक त्या सर्व शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेच्या प्रमाणपत्राच्या सुस्पष्ट दिसतील अशा स्वयं साक्षांकित प्रती जोडाव्यात. बघा विद्यार्थी मित्रांनो, खाली त्यांनी नमुना दिलेला आहे, त्याविषयी आपण माहिती बघणारच आहोत. तसेच त्यासोबत जे डॉक्युमेंट्स द्यायचे आहे तर त्यावर तुम्हाला सेल्फ अटेस्टेड म्हणजे तुमचे सह्या करायच्या आहे खाली, तर त्याविषयी आपण माहिती बघणारच आहोत. डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे बघा, 10वी 12वी याचे गुणपत्रक तसेच प्रमाणपत्र, पदवी उत्तीर्ण गुणपत्रक प्रमाणपत्र, त्यानंतर D.Ed DLED तसेच DTED TCH किंवा B.Ed गुणपत्र प्रमाणपत्र लागणार आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो TET किंवा CTET paper first qualify असणे गरजेचं आहे. त्याविषयी जे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT याचे जे उत्तीर्ण प्रमाणपत्र आहे तर ते तुम्हाला झेरॉक्स द्यायचे आहे. त्यानंतर बघा TET किंवा CTET paper क्रमांक 2 उत्तीर्ण क्वालिफाईड, आता वरती आपण दिलेला आहे त्यानुसार आता जे पहिली ते पाचवी यासाठी पेपर फर्स्ट उत्तीर्ण गरजेचं आहे आणि 6वी ते 8वीसाठी पेपर सेकंड, त्यानुसार तुम्हाला येथे डॉक्युमेंट्स द्यायचे आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला. त्यानंतर बघा स्थानिक अनुसूचित जमातीचे उमेदवार असल्यास पेसा क्षेत्रातील रहिवासी प्रमाणपत्र जोडण्यात यावे. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही कास्टमध्ये म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये असाल तर तुम्हाला पेसा क्षेत्रातील जे रहिवासी सर्टिफिकेट असतं तर ते तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर बघा पुढे काय दिलेलं आहे माहिती बघा, निवड व कार्यपद्धती यामध्ये बघा, जाहिरातीद्वारे प्राप्त होणाऱ्या अर्जानुसार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT मधील गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल व या गुणवत्ता यादीतील रिक्त जागांच्या प्रमाणात उमेदवारांची निवड यादी तयार करण्यात येईल. बघा, ही निवड यादी जी आहे तर ती तुम्हाला TAIT 2022ला जे गुण भेटलेले आहे त्यानुसार तुमची यादी होणार आहे, त्यानंतर तुमचं सिलेक्शन हे होणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, अर्ज स्वीकारणे. नोंदणीकृत रजिस्टर पोस्टाने अर्ज पाठवताना लखोट्यावर कंत्राटी शिक्षक म्हणजे जो लिफाफा असतो तर त्यावर तुम्हाला कंत्राटी शिक्षक हे लिहायचं आहे. या पदासाठी अर्ज असे ठळक अक्षरात लिहिणे आवश्यक आहे. त्यानंतर पोस्टाने पाठवलेले अर्ज शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गडचिरोली यांचे नावे तुम्हाला करायचं आहे. बघा, हे जे यांच्या नावावर तुम्हाला खाली दिलेला जो अर्ज आहे तर तो तुम्हाला पाठवायचा आहे विथ डॉक्युमेंटने. तसेच याच्या नावे दिनांक 27/8/2024 रोजी सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत किंवा त्या तत्पूर्वी मिळतील अशा बेताने पाठवावेत. बघा विद्यार्थी मित्र, म्हणजेच लास्ट डेट जी आहे तर ती 27 ऑगस्ट 2024 असणार आहे. त्यानंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा म्हणजे 27/8/2000 नंतर प्राप्त झालेले जे अर्ज आहे तर त्यांचा विचार केला जाणार नाही. आणि त्यानंतर बघा, उमेदवारांनी स्वतः पूर्ण भरलेला अर्ज जर तुम्हाला डायरेक्ट तिथे जाऊन द्यायचा असेल तर त्या ठिकाणी बघा, शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गडचिरोली दुसरा माळा यांच्या कार्यालयात तुम्ही 27/8/2024 पर्यंत तुम्ही तेथे स्वतः जाऊन सुद्धा देऊ शकतात. आणि जे विद्यार्थी शिक्षक जे लांब राहतात तर त्यांनी पोस्टाने पाठवला तरी चालून जाईल, परंतु त्यावर कंत्राटी शिक्षक असं वरती मेन्शन केलं पाहिजे. त्यानंतर उणिवा असलेले अर्ज नाकारण्यात येईल. जर तुमच्याकडं बघा, वरील अनुक्रमांक 1 मधील विहित पात्रता धारण न करणारे उमेदवारांचे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही, म्हणजे त्यांचा विचार केला जाणार नाही. तसेच मजकूर अपूर्ण असेल किंवा स्वाक्षरी केलेले डॉक्युमेंट्स नसतील तर त्यांचा विचार केला जाणार नाही. त्यानंतर आवश्यक शैक्षणिक व अर्हतेच्या स्वयंसाक्षर प्रती जोडलेल्या नसतील तर बघा, जे डॉक्युमेंट्स लागणार आहे त्यावर तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करायचं आहे सर्व डॉक्युमेंट्सवर. तसेच विहित मुदतीत प्राप्त न झालेले अर्ज म्हणजे उशिरा आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे मानधन मिळणार आहे तर ते 20,000 प्रति महिना तुम्हाला मानधन मिळणार आहे. अजून यामध्ये माहिती सर्वात महत्त्वाची म्हणजे तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तुम्हाला लिहून द्यायचं आहे, म्हणजे त्याला हमीपत्र किंवा बंधनपत्र आपण म्हणत असतो, तर ते तुम्हाला लिहून द्यायचं आहे. आता बघूयात नमुना अर्ज कसा असणार आहे. तर याची तुम्ही झेरॉक्स किंवा प्रिंट काढून तुम्ही हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. या ठिकाणी बघा तुमचा फोटो येथे पेस्ट करायचा आहे, अशी क्रॉस सिग्नेचर करायची आहे. पण सिग्नेचर करताना आपल्या चेहऱ्यावर सिग्नेचर होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुमचं या ठिकाणी माहिती जी आहे ती व्यवस्थित भरून घ्यायची आहे. म्हणजे तुमचं नाव जे आहे तर ते आडनाव प्रथम लिहायचं आहे, त्यानंतर तुमचं नाव आणि वडिलांचं नाव, त्यानंतर स्वतःचे नाव, त्यानंतर वडिलांचे नाव, पतीचे नाव, स्त्री आहात का पुरुष आहात ते तुम्हाला इथे पुढे लिहायचं आहे. त्यानंतर बघा पत्रव्यवहाराचा पत्ता इथे तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर पण लिहायचा आहे. आता जो पत्ता लिहित असताना तुमचा जो प्रॉपर जो आहे तर तो पत्रव्यवहाराचा पत्ता तिथे टाकायचा आहे. पिनकोड पण महत्त्वाचा आहे, पिनकोड टाकणे महत्त्वाचं आहे. आणि खाली तुमचा जो मोबाईल नंबर व्यवस्थित असेल म्हणजे रेंजमध्ये असतो जास्त करून तर त्याचाच नंबर तिथे द्यायचा आहे. त्यानंतर बघा पुढे तुमची कास्ट मेन्शन करायची आहे, बरोबरची खूण करायची आहे, जी कास्ट असेल त्या पुढे असं टिक मार्क करायची आहे. त्यानंतर बघा मागासवर्गीय असल्यास कोणती कास्ट आहे तर ती पुढे मेन्शन करायची आहे. त्यानंतर बघा अनुसूचित जमातीमधील उमेदवार पेसा क्षेत्रात रहिवासी आहे का, असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा, पुढे नाही लिहायचं आहे. अर्जदारासाठी जन्मतारीख जी आहे तर ती लिहायची आहे. त्यानंतर मग किती इथे तारीख, महिना व वर्ष व्यवस्थित लिहायचं आहे. त्यानंतर बघा जाहिरातीच्या तारखेस उमेदवाराचे जे वय आहे तर ते तुम्हाला पुढे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराची शैक्षणिक अर्हता, त्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला HSC म्हणजेच 10वी, त्यानंतर HSC म्हणजे 12वी याविषयी संपूर्ण माहिती भरायची आहे. D.Ed ज्या प्राथमिक शिक्षकाला जे लागणार आहे D.Ed, त्यांनी D.Ed ची माहिती लिहायची आहे आणि बाकीच्यांनी B.Ed ची माहिती लिहिली तरी चालेल. त्यानंतर TET paper first जो आहे तर तो पहिली ते पाचवी यासाठी लागणार आहे, त्यांनी ती माहिती लिहायची आहे. आणि सहावी ते पुढील जे वर्ग असतील तर त्यासाठी सेकंड पेपर लागणार आहे, त्यांनी ती माहिती व्यवस्थित लिहायची आहे. त्यानंतर TITची मार्काची माहिती येथे लिहायची आहे. तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्यांनी ग्रॅज्युएशनची माहिती, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्याची माहिती, तसेच B.Ed व इतर काही ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्याचीसुद्धा माहिती तुम्ही देऊ शकता. त्यानंतर राष्ट्रीय तो तुम्हाला लिहायचा आहे, भारतीय असेल तर भारतीय लिहायचा आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा मूळ रहिवासी आहे का, असेल तर हो आणि किंवा बाहेरचे असेल तर नाही लिहायचं आहे. त्यानंतर ठिकाण या ठिकाणी म्हणजे तुमच्या गावाचं नाव टाकू शकता, खाली दिनांक टाकायची आहे आणि अर्जदाराची स्वाक्षरी म्हणजेच तुमची सही करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म फिल करायचा आहे म्हणजे भरायचा आहे. त्यानंतर बघा, हे जे 100 रुपयाचे स्टॅम्प पेपर आहे तर ते तुम्ही खाली त्यांनी नमुना दिलेला आहे, यामध्ये तुम्ही संपूर्ण जे स्टॅम्प पेपर आहे तर ते तुम्ही देऊ शकता. त्यामध्ये तुमचं इथे नाव टाकायचं आहे, तुमची नाव आणि स्वाक्षरी खाली करायची आहे. त्यानंतर साक्षीदार म्हणून नावे आणि सिग्नेचर तुम्हाला करायची आहे. तर अशा प्रकारे आज आपण जिल्हा परिषद गडचिरोली कंत्राटी शिक्षक भरती ही जाहिरात होती, तर त्यासाठी जी महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती, फॉर्म कशा प्रकारे भरायचा, त्यानंतर लास्ट डेट, त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन, एज लिमिट, त्यानंतर उर्वरित जी माहिती होती तर त्याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. जर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. तर भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.